देशातील लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील मतदान हे 13 मे रोजी होत आहे आणि आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती ह्याच्यामध्ये द्वंद्व पेटलेला आहे. अशाच पद्धतीनं मावळ लोकसभा मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी संपूर्ण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अतिशय जोर लावलेला आहे आणि अशा पद्धतीनं आपल्यासोबत आहेत आज सध्या रायगड जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिरीषदादा घरत. दादा नमस्कार. आपण पाहिलं की संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी अतिशय जोर लावलेला आहे. कसं पाहता एकूणच या प्रचाराकडे?
प्रथमतः मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचा जिल्हाप्रमुख आहे. त्याचप्रमाणे आमचे उमेदवार साहेबांनी दिलेले आहेत ते संजयजी भिकू वाघेरे पाटील हे आमचे उमेदवार आहेत आणि त्यांची निशाणी आहे मशाल. खरं पाहता म्हणजे आज मावळ मतदारसंघ हा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा बालेकिल्ला आहे. आता आम्ही आघाडीमध्ये आहोत आणि आघाडीमध्ये आम्हाला शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी, आप, समाजवादी असे अनेक पक्ष आघाडीमध्ये सामील आहेत आणि आघाडीचे लोकांनी झटून काम करत आहेत. गावोगावी जाऊन, शहरामध्ये जाऊन लोकांना मशाल आणि आमचे उमेदवार हे काय आहेत याची माहिती आम्ही सर्व लोकांपर्यंत पोचवतोय आणि ही पोचवत असताना आमच्या उमेदवाराची माहिती त्यांना देतोय. कारण आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 3 वेळा इथून शिवसेनेचा खासदार निवडून गेलेला. पहिले जे खासदार होते बाबर साहेब, त्याच्यानंतर हे बारणे 2 वेळा झाले. आता बारणे आम्हाला सोडून गेले साहेबांना, पक्षाला, परंतु आमचा मतदार कुठे बाजूला आलेला नाही आणि मतदार हलणारही नाही. आणि अशा दृष्टिकोनातनं आम्ही गावोगावी आमची निशाणी आणि आमचे उमेदवार यांना आम्ही आघाडीतर्फे आणि आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्या पक्षाचे सर्व पदाधिकारी कामाला लागलेले आहेत, जोमाने काम चालू आहे आणि अशा प्रकारे चालू आहे की आमची सीट ही 100% येणार ही आम्हाला त्याची खात्री आहे.
नक्कीच दादा, जसं तुम्ही उल्लेख केलात की महाविकास आघाडी आणि महायुतीच्या मध्ये हे आहे द्वंद्व आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून संजोग वाघेरे आज रणरंगामध्ये आहेत, परंतु खरं पाहिलं तर ठाकरे गटाचे जे संजोग वाघेरे आहेत आणि पूर्वी जे खासदार श्रीरंग बारणे होते ते देखील शिवसेनेचे आहेत, त्यामुळे खरी लढाई ही ह्या दोन शिवसेनेमध्ये आहे. त्याकडे कसं बघता तुम्ही आपण?
अहो, खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेबांची आहे आणि वाघेरे हे आमचे खरे उमेदवार आहेत मशाली चिन्हावर. आणि श्रीरंग बारणे हे शिवसेनेच्या जीवावर निवडून आले होते, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आले होते. म्हणजे खरी शिवसेना आमची आहे आणि आमची निशाणी मशाल, कारण ही मशाल आदरणीय आपले बाळासाहेबांनी ज्या टायमाला शिवसेना स्थापन केली त्या टायमाला मशाल चिन्ह होतं. आज सुद्धा भाजपवाल्यांनी आज शिवसेना नको म्हणून त्यांनी हे दोन गट पाडून शिवसेना शिंदे गटाला मिंदे गटाला दिलेले आहे आणि ही त्यांना देऊन त्यांना असं वाटलं की शिवसेना संपली, पण शिवसेना ही कधीच संपू शकत नाही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही अशीच पुढे जाईल आणि आपल्या संपूर्ण महाराष्ट्राभर आणि आमच्या या पनवेल रायगडमध्ये आणि मावळ मतदारसंघातला आमचे उमेदवार हे त्या निवडून येणारच.
महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये साधारणतः श्रीरंग बारणे यांच्यावरती टीकास्त्र सोडण्यात आलं की 10 वर्षात श्रीरंग बारणे यांनी केलं काय, नेमकी काय प्रचाराची ती भूमिका होती?
आता ज्या टायमाला श्रीरंग बारणे साहेबांच्या बरोबर होते त्या टायमाला चांगलं काम चालू होतं. आता ते गेल्यापासून त्यांनी काय काम केले जनता त्यांना आता इलेक्शनमध्ये दाखवेल, कारण कामच काय झालं नाही. हे इथल्या स्थानिक मावळ मतदारसंघातल्या सर्व जनतेला माहिती आहे आणि त्या जनतेनेच आता विळा उचललेला आहे की ज्या बारण्यांनी काहीच काम केलेलं नाही, म्हणून आम्हाला ह्या टायमाला आम्ही जसे आमची शिवसेनेची परंपरा आहे, शिवसेनेचा गड उद्धव बाळासाहेबांचा गड आम्ही राखणार ही जनता सांगेल.
ज्या पद्धतीने संजोग वाघेरे यांच्या प्रचारार्थासाठी आपण पाहिलं की पनवेल असेल, उरण असेल, कर्जत असेल, खुद्द खारघरमध्ये आदित्य ठाकरे यांची मोठी रोड शो झाला आणि उद्धव साहेबांची मावळमध्ये मोठी सभा झाली. ह्या संपूर्ण प्रचाराचा संजोग वाघेरे यांच्या मताधिक्याशी कसा फायदा होईल?
आता आदरणीय उद्धव साहेबांची सभा पनवेलमध्ये झाली, कर्जतमध्ये झाली, उरणमध्ये झाली, मावळमध्ये झाली, पुण्याला झाली, परवाच पुण्याला झाली. हजारोच्या संख्येने लोकांना बसायला जागा नाही एवढी लोकांची गर्दी. उद्धव साहेबांचं नेतृत्व लोकांना आज आवडलेलं आहे. त्यामुळे उद्धव साहेब आज जे बोलतायत हे देशावरच्या बाबतीत, महाराष्ट्राच्या बाबतीत हे तुटून पडलेत. त्यांना माहिती आहे की आज उद्धव साहेबांचं नेतृत्व काय आहे ही जनता मावळ मतदारसंघातनं दाखवून देईल आणि त्याच्यामुळे लोकांची गर्दी त्यांच्या सभेला असते. त्याचप्रमाणे आत्ता परवाच आदित्य साहेबांची खारघरमध्ये रोड शो झाला. हजारोच्या संख्येने लोकांनी प्रतिसाद दिला, बाईक रॅली काढली. भरपूर लोकांचा प्रतिसाद असा होता की भूतो न भविष्य, की ह्या बाबतीमध्ये उद्धव साहेब असो या आदित्य साहेब असून द्या, ह्यांच्या प्रचारार्थ लोकांचा प्रतिसाद एवढा चांगला आहे आणि त्यात ते मुलं आमचे उमेदवार वाघेरे साहेब हे नक्कीच निवडून येतील तुम्हाला मी सांगतो.
नक्कीच काय सांगाल की विजयाची कशी खात्री व्यक्त कराल? मावळमध्ये मशाल पेटेल, कशा पद्धतीने पेटेल?
आता मग पेटाचा राहिलंय का आता ते उद्याला परवाला तुम्हाला समजून जाईल. आणि तुम्हाला 13 तारखेला लोक मशालीवर बटन दाबून हा मतदार निवडून येतील हे तुम्हाला 3 तारखेला समजेल.
नाही, नक्कीच 13 तारखेला 13 मे रोजी मतदान होत आहे. एकूणच पनवेल असेल, उरण असेल किंवा कर्जतमधल्या मतदारांना आणि विशेषतः पनवेलमधल्या मतदारांना आपण काय आवाहन कराल?
मी पनवेलच्या मतदारांना आवाहन करेन की जी आता 13 तारखेला इलेक्शन आहे तिथे आपले उमेदवार संजयजी भिकू वाघेरे पाटील यांची निशाणी मशाल आहे, त्यांचा क्रमांक आहे 3. ह्या 3 क्रमांकावर आपण बटन दाबून त्यांना मतदान करावं. त्यानंतर बटन दाबल्यानंतर त्यांनी ते बटनाचं प्रेस करून ठेवावं. तेव्हा जेव्हा ती स्लिप निघेल ती खरोखरच आपला मत संजयजी वाघेरे पाटील साहेबांना पडले की नाही पडले, मशालीला पडले की नाही पडले हे तुम्ही बघा, तेव्हा ते वोट करा. नसेल पडलं तर ताबडतोब तिथल्या प्रतिनिधीला सांगा की हे तुमचं इथे चुकीचं काहीतरी चाललेलं आहे, ते तिथं बंद करा. पडले असेल तर आपलं मत नक्कीच पडले, त्याची पावती आपल्याला मिळेल.
धन्यवाद. हे होते शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख शिरीषदादा घरत. खऱ्या अर्थानं शिवसेना कोणाची आहे 13 मे रोजी सर्व मतदार दाखवून देतील आणि मावळमध्ये मशाल पेटल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आणखी एक सजगतेचा इशारा दिलेला आहे की 13 मे रोजी जेव्हा आपण मतदान कराल त्यावेळेस आपण केलेलं मतदान आपल्या उमेदवाराला गेलेलं आहे की नाही याची खात्री करा. जर तुम्हाला दगाफटका झाला असेल तर नक्कीच तिथल्या निवडणूक प्रतिनिधीला आवर्जून सांगा, असं आवाहन शिरीषदादा यांनी केलेलं आहे. दादा धन्यवाद आणि खूप खूप आभार.